पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. नगर तालुक्यातील नेप्ती येथील संत सावता महाराज मंदिरामध्ये भटके विमुक्त एल्गार मेळावा पूर्वनियोजन आढावा बैठक अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे प्रवक्ते नागेश गवळी, संघटक रविभाऊ सोनवणे, नगर तालुका अध्यक्ष रामदास फुले यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. यावेळी ओबीसी एल्गार मेळाव्याच्या माहितीपत्रकाचं ग्रामस्थांना वाटप केलं गेलं. बाहेर गावावरून मेळाव्यासाठी येणाऱ्या लोकांची नाश्ता पाणी व्यवस्था करण्याचं नियोजन केलं गेलंय. सभास्थळी स्वयंसेवक म्हणून अनेकांनी जबाबदारी घेतली आहे. प्रत्येकानं आपलं स्वतःचं घरचं कार्य समजून मेळावा यशस्वी पद्धतीनं पार पाडावा असं आवाहन अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे प्रवक्ते नागेश गवळी यांनी केलंय.
उद्याचा जो मेळावा आहे हा मेळावा संपल्यानंतर आपण महाराष्ट्रामध्ये ओबीसीची रथयात्रा चालू करतोय. सुरुवातीला आपण मराठवाड्यामधून करतोय. आपल्याला आपली ताकद दाखवावं लागणार आहे. तुम्ही जितके दाबले जाल तितकं तुम्हाला दाबण्याचाच प्रयत्न केला जाणार आहे. पण तुम्ही कधीतरी जिवंत असल्याचं दाखवा. मुरदाड होऊन जगण्यापेक्षा जिवंत असल्यासारखं दाखवा, नाहीतर येणारा काळ तुमच्यासाठी वाईट परिस्थितीचा आहे. आज भुजबळ साहेब लढतायत म्हणून भुजबळ साहेबांच्या पाठीमागं आपल्याला उभा राहणं हे प्रथम कर्तव्य आहे. मी माझ्या आरक्षणाच्या रक्षणासाठी काय करू शकतो? निवेदन देऊ शकतो किंवा असे जे काही मेळावे होत आहेत, सभा होत आहेत, त्या ठिकाणी आपण उपस्थित राहू शकतो. तिथं उपस्थित राहणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण लोकसांख्यिक दहशतवाद जो निर्माण होतोय त्याला तुमच्या लोकसांख्यिक दबाव गटातूनच आपल्याला उत्तर द्यावं लागणार आहे. कारण सरकार निर्णय घेत असताना, न्यायव्यवस्था निर्णय घेत असताना, कुठला एखादा निर्णय घेत असताना इतर समाजाचं काय म्हणणं आहे, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देत असताना आता ओबीसीची नेमकी काय भूमिका आहे, ती भूमिका तुम्हाला रस्त्यावर उतरूनच दाखवावं लागणार आहे. ज्या पद्धतीनं मराठा समाजानं आज आरक्षण आपल्यामध्ये जो काही शिरकवण्याचा प्रयत्न केलेला आहे तो त्यांनी अशाच पद्धतीनं दबाव निर्माण केला, जागोजागी मेळावे घेतले, पहाटे तीन तीन चार चार वाजेपर्यंत त्यांनी मेळावे घेतले. म्हणजे आरक्षणात बसत नसताना देखील, आरक्षणाचे लाभार्थी होता येत नसताना देखील केवळ त्यांनी रस्त्यावरती उतरून दबाव निर्माण केला. सरकारला, न्यायव्यवस्थेला त्यांनी झुकविण्याचा प्रयत्न केला गेला. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. त्यांना तसं आरक्षण देता येत नाही. सामाजिक मागासले पण त्यांचं सिद्ध होत नाही. केवळ आर्थिकदृष्ट्या त्यांच्यात थोडेफार लोक गोरगरीब आहेत, पण आरक्षणामध्ये आर्थिकदृष्ट्या आरक्षण देता येत नाही किंवा आर्थिक मागासलेपणावरती आरक्षण देण्याची कुठलीही तरतूद नाही. केवळ सामाजिक मागासलेपण असेल तरच त्यांना आरक्षण देता येतं. पण मराठा समाज हा प्रास्तापिक आहे. मराठा समाजाच्या हातामध्ये सगळी सूत्र आहे. अगदी ग्रामपंचायत सोसायट्यापासून बँक, अगदी जिल्हा बँकेपासून आमदार खासदार किंवा जे अठरा मुख्यमंत्री महाराष्ट्राचे झाले त्यापैकी बारा मुख्यमंत्री हे मराठा समाजाचे झाले. इथली शिक्षण व्यवस्था, इथली सहकार, इथली कारखानदारी, जे जे काही आहे हे सगळं यांच्या ताब्यात असताना त्यामुळं त्यांचं सामाजिक मागासलेपण सिद्ध होत नाही, त्यामुळे त्यांना आरक्षण देता येत नाही. पण तरी सुद्धा दबाव निर्माण करायचा, स्वतंत्र देता येत नाही मग ओबीसीतून द्या, मग ओबीसीतून घ्यायचं असेल तर मग कुणबी सर्टिफिकेट काढा आणि कुणबी सर्टिफिकेट काढून मग अगदी सोयरे धायऱ्याला द्या, सरसकट द्या. अशा पद्धतीने जी काही मागणी होते ते साफ चुकीचे आहे. उद्या इथल्या तुम्ही आपल्या इथल्या आमदाराला पण विचारलं पाहिजे, आता या सरसकटमध्ये तुम्हाला सुद्धा द्यायचं आहे का, तुम्ही घेणार आहेत का? कारण आपल्यावरती प्रचंड अन्याय होणार आहे दादा. उद्या जर यांना जर हे आरक्षण लागू जर झालं तर तुम्ही उभ्या आयुष्यात परत शिकायचं नाही. शिकायचं पण कशासाठी? आकडेमोड करता यावी, लिहिता वाचता यावं, नोकऱ्यासाठी शिकायचं नाही, कारण नोकऱ्या तुम्हाला भेटणार नाहीत. आता आपलं गेलं पण आपल्या पुढच्या पिढ्यांचं काय, त्यांचं भविष्य किती अंधारात असणार आहे याचा विचार करा. उद्या शिक्षणामध्ये, शिष्यवृत्त्यामध्ये त्यांची भागीदारी होणार आहे. नोकऱ्या ज्या सुटणार आहेत तिथं कुणबी सर्टिफिकेट काढून ओबीसीतलं सगळ्या नोकऱ्या ते त्यांच्या ताब्यात घेणार आहेत. कारण मुलाखत घेणारा त्यांचाच असणार आहे, मुलाखत देणारा त्यांचाच असणार आहे, संस्था चालक त्यांचाच असणार आहे, कॉलेजचा प्रिन्सिपल त्यांचाच असणार आहे. त्यामुळे सरसकट त्यांना दिलं जाणार आहे. हा विचार करा. आजच तुम्हाला ते खाऊन देत नाहीत, आजच तुम्हाला ते मिळू देत नाहीत, उद्या तर जाहीररित्या जर तुमच्यामध्ये जर घुसले तर विचार करा काय परिस्थिती होईल आपल्या पोरांची.
शनिवारी तीन फेब्रुवारीला नेप्ती गावातून समता परिषद आणि सकल ओबीसी समाजाच्या वतीनं भव्य बाईक रॅली काढली जाणार आहे. या ओबीसींच्या एल्गार मेळाव्याला दिग्गज ओबीसी नेत्यांची हजेरी असणार आहे. नगर शहरातील क्लेरा ब्रूस हायस्कूलच्या मैदानावर शनिवारी तीन फेब्रुवारीला हा मेळावा होणार आहे. या मेळाव्याला राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री तथा ओबीसी नेते छगन भुजबळ हे मार्गदर्शन करणार आहेत. तर आमदार गोपीचंद पडळकर, महादेव जानकर, आमदार प्रकाश शेंडगे, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, आमदार राम शिंदे, कल्याणराव दळे, माजी आमदार नारायण मुंडे यांसह विविध नेत्यांची मेळाव्याला उपस्थिती असणार आहे, अशी माहिती समता परिषदेचे तालुकाध्यक्ष रामदास फुले यांनी दिली.
माननीय मंत्री छगनराव भुजबळ साहेब यांच्या व इतर प्रमुख ओबीसी नेत्यांच्या उपस्थितीत नगर येथे तीन फेब्रुवारीला एल्गार मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. या एल्गार मेळाव्याच्या नियोजन व जनजागृतीसाठी नेप्ती व नेप्ती परिसरातील परिसरातील गावामध्ये आत्ताच नियोजन बैठकीचे आयोजन केले होते. ही नियोजन बैठक अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरी झाली असून या नियोजन बैठकीला परिसरातील ग्रामस्थ व नागरिक व ओबीसी समाजातील तसेच बारा बलुतेदार संघटनेचेही बरेचसे कार्यकर्ते आले होते. ही तरी मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की तीन फेब्रुवारी रोजी होणाऱ्या या महाएल्गार मेळाव्याला ग्रामस्थांनी व तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. फेब्रुवारी रोजी होणाऱ्या महाएल्गार मेळाव्यास आम्ही बाईक रॅली काढणार आहे. तसेच तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील युवकांनीसुद्धा बाईक रॅली किंवा पायी रॅली काढून भुजबळ साहेबांचे हात बळकट करून या महाएल्गार याला मेळाव्यास यावे असे मी जाहीर आवाहन करतो.
यावेळी समता परिषदेचे संघटक रविभाऊ सोनवणे, माजी सरपंच अंबादास पुंड, अमर वझरे, माजी उपसरपंच जालिंदर शिंदे, शाखाध्यक्ष शाहूराजे होले, ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ पुंड, प्राध्यापक भाऊसाहेब पुंड, प्राध्यापक एकनाथ होले, भानुदास फुले, दादाभाऊ फुले, सौरभ भुजबळ यांसह परिसरातील ग्रामस्थ आणि समता सैनिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.